त्या निमित्ताने मुलाखत काय आहे, ती कशी घेतात, ह्याचं प्रात्यक्षिक पण आपल्यासमोर होईल. सगळ्यात छोटा कोण आहे तुमच्या वर्गात?
Who is the luckiest person?
सगळ्यांनी टाळ्या वाजवा. लक्षात आलं का तुमच्या पण आपल्याला करायचं काय आहे? माझ्याकडे ह्या चिठ्ठ्या आहेत. ह्या चिठ्ठ्यांमध्ये आपल्या शाळेतील सर्व शिक्षकांची नावे टाकलेली आहेत. त्यापैकी आपल्या शाळेचा लहान वर्ग म्हणून छोटा मुलगा पहिलीचा, त्यापैकी एकाला मी समोर बोलावते. त्याने एकाचे नाव ह्या चिठ्ठीमधून काढायचं. ज्याचं नाव येईल त्या शिक्षकांनी समोर मुलाखतीसाठी यायचं आहे. हा, ये समोर ये.
ये समोर ये.
<laughs> त्याला प्रश्न पडलाय, कुठली काढू, माझ्याच सरांची काढू का?
हा, घे, कोणती वाटते तुझ्या मनाने घे.
वाजवा टाळ्या. सगळ्यांसाठी सरप्राईज आहे, कारण प्रत्येकाला वाटत असेल आपलं नाव असेल का. तर त्या सरांचं नाव आहे श्री लाड सर.
एकदा जोरदार टाळी होऊ द्या.
लाड सरांची मुलाखत घेण्याचा योग आपल्या लाभला आहे. सर्वप्रथम मी लाड सरांना विनंती करते की त्यांनी मुलींच्या किंवा आपल्या शाळेच्या विनंतीस मान देऊन मुलाखतीसाठी तयारी करावी.
सुरू तिकडे शूटिंग.
स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज शिक्षक दिन, त्या निमित्ताने सर्व शिक्षकांना आम्ही शुभेच्छा देतो. Happy Teachers Day to all of your my teachers. तर मित्रांनो, आपण आजच्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाकडे वळूया. आम्ही आज सरची मुलाखत घेणार आहोत.
इथं.
तुमचे पूर्ण नाव काय आहे?
माईक दे.
माझे पूर्ण नाव नितीन नारायणराव लाड असे आहे.
तुमचे बालपण कुठे गेले?
माझा जन्म मानवत शहरातलाच आहे आणि माझं बालपण देखील मानवतमध्येच गेलं.
तुमचे सर्व शिक्षण कुठे कुठे झाले आहे?
माझे 10वीपर्यंतचे शिक्षण मानवतमध्ये झालेले आहे. 11वी 12वीला मी परभणी येथे गेलो होतो. त्यानंतर D.Ed जे आहे ते मी संभाजीनगरमधून केले.
आपण शिक्षक का बनला?
फार अवघड प्रश्न आहे, शिक्षक का बनला. सगळ्यात सुरुवातीला तर लवकर नोकरी मिळावी या हेतूनेच D.Ed केलं होतं. पण त्यानंतर हळूहळू शिक्षक काय असतो हे कळायला लागलं आणि नंतर हे समजल्यानंतर असं वाटलं की आपण जी वाट निवडली आहे ती योग्यच आहे.
तुमचा आदर्श कोण आहे?
तसं तर माझ्या आयुष्यात येणारे जे काही ज्ञात अज्ञात व्यक्ती आहेत ते सर्वच माझे आदर्श आहेत. विशेष असं कोणी मी मानत नाही. सगळंच जे मला शिकून जातात, जे मला ज्ञात अज्ञात काही कोणी असना, जे मला शिकून जातं ते एका अर्थानं माझे आदर्शच आहेत.
तुमचा आवडता छंद कोणता?
माझा आवडता छंद विविध पुस्तके वाचणे आणि त्यातून वेळ मिळाला तर मी जुनी गाणी मला ऐकायला आवडतात.
तुमचा आवडता रंग कोणता?
बऱ्याच लोकांना आवडत नाही, पण माझा आवडता रंग हा काळा आहे.
तुमचा आवडीचा पदार्थ कोणता?
मला पुरणपोळी खायला आवडते.
तुमच्या नोकरीतील आतापर्यंतचा एखादा चांगला अनुभव सांगा.
मला नोकरी लागल्यावर माझ्या पहिल्या शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून लाभलेले श्री पांचाळ सर यांनी मला बरंच काही शिकवलं. बाबा शाळेबद्दल ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी त्यांनी मला शिकवल्या त्यातून मला खूप बोध मिळाला.
तुम्ही शिक्षक दिनानिमित्त विद्यार्थ्यांना कोणता संदेश द्याल?
तसं तर विद्यार्थी रोजच कुठला ना कुठला बोध शाळेतून घेऊन जात असतात. शिक्षक दिनी मला विद्यार्थ्यांना एकच सांगायचं आहे की या वयातच आपण घडत असतो, या वयातच आपली जडणघडण फार उत्तमरित्या होत असते. त्यामुळं या वयातच आपण अभ्यास करावा, शिस्त पाळावी, मोठ्यांचं ऐकावं, हसत खेळत राहावं. ठीक.
धन्यवाद सर.